नमस्कार मित्रांनो, खरं तर लोकसभा निवडणूक ही महाराष्ट्रामध्ये अत्यंत वादग्रस्त ठरली आणि या निवडणुकीमध्ये भाजपनी 2 नंबरची जागा मिळवली तर 1 नंबरला काँग्रेसचे खासदार निवडून आले. त्याच्यानंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे असेल, त्यानंतर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे असतील आणि शिंदे गटाचे चांगले खासदार या निवडणुकीमध्ये निवडून गेले. परंतु या सगळ्यांमध्ये सगळ्यात मागं पडलेला होता तो म्हणजे अजित पवार गट. आणि आता या अजित पवार गटाचा करेक्ट कार्यक्रम दिल्लीमध्ये लागलेला आहे. नेमकं काय घडलंय तेच जाणून घ्यायचं या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, झालं असं की संसदेमध्ये आता सगळ्या पक्षांना त्यांचा त्यांचा कार्यालय देण्याची वेळ आली आणि हे कार्यालय देताना मात्र अजित पवार गटाचा करेक्ट कार्यक्रम झालेला आहे. एकनाथ शिंदे गटाला जे कार्यालय देण्यात आलं त्याचं नाव शिवसेना शिंदे कंसामध्ये टाकण्यात आलं. भले त्यांनी आमचीच खरी शिवसेना आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला तरीही शिवसेना ब्रॅकेटमध्ये शिंदे असं नाव दिलेलं आहे. तर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट या नावाने कार्यालय मिळालेलं आहे. काँग्रेसचं तर अर्थातच कार्यालय असणारच आहे, भाजपचंही असणार आहे, परंतु महाराष्ट्रातून फक्त एकच खासदार निवडून गेलेल्या अजित पवारांना मात्र कार्यालय मिळालेलं नाही. तर दुसरं म्हणजे शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मात्र 8 खासदार निवडून गेल्यामुळे त्यांना कार्यालय मिळालं आणि तिथं नाव राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असं दिलेलं आहे. सध्या भाजपला अजित पवारांची उपयोगिता शून्य वाटत असल्यामुळे अजित पवारांचा करेक्ट कार्यक्रम होतोय की काय अशी चर्चा आता कार्यकर्त्यांमध्ये रंगू लागलेली आहे. एकूणच मित्रांनो, अजित पवारांचा हा कार्यक्रम झालाय कारण त्यांनी फक्त एकच खासदार निवडून आणला आणि म्हणून त्यांना कार्यालय मिळालेलं नाही. महायुतीमध्ये अजित पवार वारंवार नाराज असल्याच्या बातम्या येत असतात. खुद्द अमित शहांना ते कार्यक्रमामध्ये भेटले नाही, नंतर जाताना विमानतळावरती भेटले, ते नाराज असल्याच्या प्रचंड बातम्या चालवल्या गेल्या आणि या सगळ्यांमध्ये कुठेतरी अजित पवार हे एकाकी पडत असल्याचं चित्र निर्माण झालंय आणि त्यामध्ये आता या दिल्लीतील प्रकरणामुळे, संसदेतील कार्यालयामुळे आता त्याच्यावरती शिक्कामोर्तब होतंय की काय अशी शक्यता आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.